अखंड हिंदुस्थानचं दैवत छत्रपती शिवाजी महाराज यांच्या राज्याभिषेक दिनाचा ahmednagar महानगरपालिकेला विसर पडलाय. त्यामुळे सामाजिक कार्यकर्ते पप्पू पाटील आणि त्यांच्या सहकाऱ्यांच्या वतीने ahmednagar महानगरपालिकेचा निषेध नोंदवण्यात आलाय. छत्रपती शिवाजी महाराज यांचा राज्याभिषेक दिन दरवर्षी सर्वत्र साजरा केला जातो. ahmednagar महानगरपालिकेच्या आवारात छत्रपती शिवाजी महाराज यांचा भव्य दिव्य असा पुतळा उभारण्यात आलाय. आज राज्याभिषेक दिन, मात्र तरी देखील ahmednagar महानगरपालिकेने कुठल्याही प्रकारे छत्रपती शिवाजी महाराज यांच्या या पुतळ्याची स्वच्छताही केली नव्हती आणि त्यांना राज्याभिषेक दिनानिमित्त अभिवादन करून पुष्पहार देखील अर्पण करण्यात आले नाही. छत्रपती शिवाजी महाराज यांचा विसर पडणाऱ्या ahmednagar महानगरपालिकेचा जाहीर निषेध नोंदवण्यात आलाय. राज्याभिषेक दिनानिमित्त छत्रपती शिवाजी महाराज यांच्या पुतळ्यास पुष्पहार अर्पण करून ahmednagar महानगरपालिका अभिवादन करेल याची वाट पाहत पाहत महानगरपालिकेने तसं न केल्याने सामाजिक कार्यकर्ते पप्पू पाटील आणि त्यांच्या सहकाऱ्यांनी छत्रपती शिवाजी महाराज यांच्या पुतळ्याजवळची स्वच्छता स्वतः करून पुष्पहार अर्पण केला, तसेच अभिवादनही केलं. तसेच ahmednagar महानगरपालिका आणि आयुक्त यांचा निषेध करत छत्रपती शिवाजी महाराज यांच्या पुतळ्याला पुष्पहार अर्पण करत अभिवादन करण्यात आले. यावेळी पप्पू पाटील, विकी तिवारी, नितीन जमधडे, मनोज बारसकर, आशिष ओहळ आदींची उपस्थिती होती. प्रतिनिधी Aniket Gawali, news today 24, ahmednagar.